मराठा समाजाला खरंच कुणबी मराठा जात प्रमाणपत्र मिळणार का आणि मिळालं तर त्याचा फायदा नेमका कुणाला होणार? राज्य सरकारने हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी सुरू केल्यानंतर मराठवाड्यात मोठी हालचाल सुरू झाली आहे. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. परभणी जिल्ह्यात सुरू झालेली कुणबी जात प्रमाणपत्र प्रक्रिया मराठा आरक्षणाच्या विषयात एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. या प्रक्रियेमुळे मराठा समाजाला कुणबी मराठा म्हणून अधिकृत ओळख मिळण्याचा मार्ग खुला होऊ शकतो. राज्य सरकारने हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करत या विषयावर ठोस पावले उचलत असल्यामुळे हा विषय आता राजकीय व सामाजिक महत्त्वाचा बनला आहे. मराठवाड्यातील समाज आणि राजकीय यंत्रणा यावर मोठा परिणाम होण्याचा अंदाज आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न अनेक दशकांपासून महाराष्ट्रात उभा आहे. समाजाच्या मागण्या अनेक वर्षांपासून कायम होत्या आणि विविध आंदोलने, मोर्चे, उपोषण हे मागणीसाठी झाले. या आंदोलनामुळे सरकारलाही ही मागणी गांभीर्याने घ्यावी लागली. तरीही कायमस्वरूपी आणि सर्वसमावेशक तोडगा साधता आला नाही. मात्र हैदराबाद गॅझेट या जुन्या आणि अधिकृत सरकारी दस्तऐवजाच्या आधारे कुणबी मराठा समाजाला जातीची अधिकृत मान्यता मिळण्याचा नवा मार्ग होऊ शकतो. हैदराबाद गॅझेट ही एक जुनी सरकारी अधिसूचना असून यात कुणबी मराठा समाजाचा उल्लेख असल्याने त्याचा वापर करून मराठा समाजाला कुणबी मराठा म्हणून जात प्रमाणपत्र जारी करता येऊ शकते. याचा अर्थ असा की कुणबी मराठा जातीचा अधिकार सरकारकडे ज्ञात झाल्यावर तो आरक्षणासाठी पात्र ठरू शकतो. हे प्रमाणपत्र मिळाल्याने समाजाला सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक संरक्षणासाठी आरक्षणाचा लाभ होऊ शकतो. त्यामुळे हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी हा मराठा आरक्षणाच्या प्रश्नात एक महत्त्वाचा बदल घडवून आणू शकतो. परभणी जिल्ह्यातील जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांनी स्पष्ट केले आहे की राज्य सरकारने गावागावात 3 सदस्यांची समिती नेमली आहे. या समितीत तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांचा समावेश असणार आहे. या तिघांनी नागरिकांकडून आलेल्या अर्जाची चाचणी करून कुणबी मराठा वंशाचा पुरावा दाखवणाऱ्यांची बारकाईने तपासणी केली जाईल. त्यामुळे फसव्या कागदपत्रांचा वापर होऊ नये याची दक्षता सुद्धा घेतली जाणार आहे. पात्र ठरलेल्या लोकांना तात्काळ जात प्रमाणपत्र प्रदान केलं जाईल. सरकारच्या उपाययोजना. राज्य सरकारने या प्रक्रियेची गांभीर्यता लक्षात घेऊन खास उपसमिती स्थापन केली आहे. या समितीच्या अध्यक्षपदी माजी खासदार राधाकृष्ण विखे पाटील यांना नेमण्यात आले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बैठकीत कुणबी मराठा जात प्रमाणपत्र धोरणाबाबत परिपत्रक प्रकाशित करण्यात आले. या धोरणामुळे प्रक्रिया जलद व पारदर्शक होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सरकार ही प्रक्रिया त्या लोकांपर्यंत पोहोचावी अशी महत्वाकांक्षा बाळगते जे प्रत्यक्षात कुणबी मराठा वंशाचे आहेत. मराठा समाजाला जात प्रमाणपत्राच्या माध्यमातून अधिकृत ओळख मिळेल. त्यासोबतच आरक्षणासाठी अतिरिक्त हक्क मिळण्याची शक्यता उभी राहील, ज्यामुळे शिक्षण आणि नोकरीच्या संधी वाढतील. स्थानिक प्रशासनात अधिक पारदर्शकता आणि जबाबदारी येईल, कारण समिती कडक तपासणी करेल.
कुणबी मराठा समाजामध्ये एकता आणि सामाजिक सन्मानही वाढेल. ही प्रक्रिया यशस्वी ठरल्यास संपूर्ण मराठवाडा आणि महाराष्ट्रात आरक्षणाचा विषयावर नवीन दिशा मिळू शकते. परभणी जिल्ह्यातून सुरू झालेली ही प्रक्रिया आजच्या घडामोडींमध्ये मराठा समाजासाठी एक मोठा आश्वासन आहे. जर ही यंत्रणा यशस्वी झाली तर ही कामगिरी मराठा समाजाच्या सामाजिक न्यायासाठीच एक नवा पर्व ठरेल. सरकारने ही गती घेतली आहे ती या वर्षात आरक्षण आणि समाज कल्याणासाठी निर्णायक ठरू शकते. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.